तर नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. तुमचं स्वागत आहे खरं तर आपला Sahyadricha Rakhndar या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता आपण आहोत आंबेगाव तालुक्यामधील घोडेगाव या ठिकाणी. आदिवासी विकास प्रकल्प घोडेगाव आयोजित भव्य रानभाजी महोत्सव आयोजित केलेला आहे. खरं तर या रानभाजी महोत्सवामुळे जुन्नर असेल, आंबेगाव असेल किंवा आजूबाजूचे जे तालुके आहेत त्या तालुक्यातील आपले जे आदिवासी शेतकरी आहेत त्या आदिवासी शेतकऱ्यांना एक प्रोत्साहन मिळणार आहे ह्या रानभाजी महोत्सवामुळे. आणि आता आपण आतमध्ये जाणार आहोत, कारण की वेगवेगळ्या ज्या प्रकारच्या रानभाज्या आहेत, आता पावसाळा चालू आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या आता आपल्याला पाहायला मिळतात. तर त्याचे वेगवेगळे स्टॉल आतमध्ये लावलेले आहेत. त्याचप्रमाणे ज्या रानभाज्या आहेत त्यांचे लाईव्ह तुम्हाला म्हणजे त्याची भाजी वगैरे कशी बनवतात त्याची संपूर्ण माहिती किंवा त्या रानभाज्यांचे गुण फायदे सगळे ते दाखवणार आहेत. तर चला तर मित्रांनो, उशीर न करता आपण थेट जाणार आहोत आतमध्ये आणि पाहूयात. मित्रांनो पाहू शकता इकडे सांस्कृतिक कार्यक्रम चालू आहेत आणि या साईडला संपूर्ण स्टॉल आहे इकडनं, तर हे वरतीपर्यंत हे संपूर्ण स्टॉल आहेत आणि आपण असं एक एक स्टॉलला भेट देणार आहोत, जेणेकरून वेगवेगळे काही रानभाज्या आहेत त्यांची देखील आता आपल्याला माहिती तुमच्यासमोर ठेवतोय. तर इथं वेगवेगळ्या रानभाज्या आपण पाहू शकतो. चाईकंद आहे तिकडे, वांगोटी आणि करटुले देखील. खरं तर करटुले म्हणजे जंगलातील सर्वात शक्तिशाली अशी भाजी म्हणून ओळखली जाते करटुल्याला.
आपण वट्टा करून लावतो नाही का, ही भाजी आणि ही रानात उगवते.
हो,
ही पण आळूसारखीच आहे, पण ही आयुर्वेदिक आहे.
याचे म्हणजे औषधी गुणधर्म वगैरे वेगवेगळे असतील ना?
हा, वेगवेगळे असतात. हे पोटाच्या आजारावरती पण चालते, मुळ्या वगैरे याच्यापासून होत नाही.
तर मित्रांनो इथे पाहू शकता ही आपली आळूची भाजी आहे, याची लागवड देखील केली जाते. परंतु ही जी भाजी आहे हिचं नाव तेराची भाजी. ही जास्त करून जंगलामध्ये सापडते. वनस्पतीवरती वगैरे आपल्याला तेराची भाजी दिसून येते. मरकंद सुद्धा आपल्याला या रानभाजी महोत्सवमध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात.
याचं नाव आहे भुईकोळा. भुईकोळा हा हे आपल्या तब्येतीसाठी किंवा लहान मुलांना जर अशक्तपणा असेल तर त्याच्यावरती हे खूप चांगल्या प्रकारे चालतं. आता ही आहे गुळवेल. हा, ही गुळवेल डायबिटीसला बी चालते आणि आम्लपित्ताला बी चालते आणि थंडी ताप ह्याला बी चालते ते. आता हे आहे नोनी. नोनीचे प्रोडक्ट बघा मोठे मोठे आता हे आलेले बघा कंपनीचे.
ते नोणीचे हे डायबिटीससाठी खूप चांगलं चालतं हे. हा? आता हा आहे रान कांदा. रान कांदा हे फिट येतं ना आपल्याला, बघा फिट येते, फिटसाठी किंवा वायू पोट गॅस गॅस झाला तर त्यासाठी बी चालतो खूप चांगलं. ते तेल जर तयार केलं आपण, तेल जर तयार करून जर आपण ते चोळलं संधिवाताला ते बी चालतं व्यवस्थित. आता हे आहे सुपारी, अर्ध सुपारी, याला म्हणतात अर्ध सुपारी. आपल्या अर्ध शिशी अर्ध डोकं दुखतं ना तर त्याला हे लेप द्यायचा घासून.
हो.
आता हे बळवा, याला म्हणतात बळवा. हा, हे बी आमल्याची शेंग असते, मोठी शेंग परिपक्व झाली का त्याच्या आतमध्ये जे हे असतं गर असतो, तर गर खूप आमलं त्याच्यावरती खूप त्याचा काढा करून घ्यायचा, एक नंबर चालतो ते. आता हे आहे रतनज्योत म्हणून, हे डोळ्यासाठी चालतं. ह्याचे मुळी हे बघा, हे असं त्याच्यात मुळी टाकायची, ह्याच्या हे पाणी टाकून हे तयार करायचं आणि हे जे दोन दोन थेंब सकाळ संध्याकाळ डोळ्यामध्ये टाकायचे, त्यांनी पडदा जातो किंवा दिसायला चांगल्या प्रकारे होतो, लाली डोळ्याची निघून जाते असं. आता हा बेडकीचा पाला आहे, हा बेडकीचा पाला हा शुगरसाठी
खूप छान. या ठिकाणी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे या लेझिम नृत्यासाठी.
चालतो, हा साखर कमी होते. आता हे आहे भुईरिंगणी, याला म्हणतात भुईरिंगणी. हा भुईरिंगणी, ते ह्यानी दमा खोकला, ते ह्याच्या पावडरने मधोमध चाटण करायचं, दमा खोकला चांगल्या प्रकारे आराम पडतो. आणि ही मध आहे आपली गावरानमध्ये बिगर फिल्टरची, एकदम ओरिजिनल. मणका गॅप, सांधेदुखी, कंबरदुखी याच्यावरती हे अतिशय चांगल्या प्रकारे उपयुक्त आहे.
खरं तर आदिवासी बांधव जे आहेत आपले, त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या त्यांच्या आहारामध्ये असतात. तर यापैकीच काही रानभाज्यांचे त्यांनी नावं देखील लावलेले आहेत आणि संपूर्ण त्याच्या रेसिपी देखील इथं आहेत. तर भोकर भाजी इथे पाहू शकता, खोबऱ्याची चटणी आहे, भारंगी भाजी, असे वेगवेगळ्या भाज्या त्यांनी इथे स्टॉलवरती लावलेल्या आहेत. तर पाहू शकता.
तर मित्रांनो, इकडे संपूर्ण जी आदिवासी खाद्य संस्कृती आहे ते आपल्याला अनुभवायला मिळते आणि बरेचसे जे लोक आहेत खरं तर खूप दिवसानंतर आपल्या आदिवासी बांधवांनी जे बनवलेले जे वेगवेगळे पदार्थ आहेत त्याचा आस्वाद घेत आहेत. तर पाहू शकता वेगवेगळे स्टॉल इकडे लावलेले आहेत संपूर्ण आणि त्याचा आस्वाद घेत आहेत, रानभाज्यांचा आस्वाद घेतात आणि आदिवासी संस्कृतीमधील वेशभूषा त्याचप्रमाणे संपूर्ण शाळेतील मुलं वगैरे आता आपल्याला पाहायला मिळतात. इथे पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारच्या मध आपल्याला पाहायला मिळतात. इथे हिरड्याचा जो बार असतो त्याच्यापासून मिळालेली मध आहे. त्याच्यानंतर जांभळापासून जी मिळालेली मध आहे ती आहे. तुळशीपासून मिळालेली मध आहे. त्याच्याप्रमाणे कारवी जी आहे आपली, खरं तर कारवी 7 वर्षातून एकदा फुलते आणि तिच्यापासून मिळालेली ही मध आहे.
हो हो सर.
तर आता आपण काकांना विचारणार आहेत ही मध कशा प्रकारे संकलित केलेली आहे त्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या.
तर आम्ही काय सीझनेबल असतं. जर त्या ठिकाणी आपल्या कारवीला बार येत, फुलं वगैरे येत असतात, तर त्या पद्धतीने त्या सीझनमध्ये आपण तिथं जवळजवळ पेट्या लावायच्या आणि मग काय करतात, त्या मधमाशा वगैरे असतात, ते बरोबर ते पेटीमध्ये कॅप्चर करतात आणि ती भरपूर आयुर्वेदिक मध असते. आणि मग काय करायचं, मधातून पेटीमधून आपण मध काढायची. मध केल्यानंतर मग ती फिल्टर करायची. फिल्टर केल्यामुळे आहे ना दीर्घकाळ मध टिकत असते. आणि जोपर्यंत आपण फिल्टर करत नाही, मग ते काय थोडे 1-2 महिन्यानंतर त्याच्याला थोडे दुर्गंधी येत असते.
आदिवासी रानभाज्या व पारंपरिक खाद्य महोत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी नुकतंच त्यांचं शुभागमन झालं.
या पद्धतीने आपण संकलित करत असतो. मग ते फिल्टर वगैरे केल्यानंतर मग काय करायचं, आपण बॉटलमध्ये चांगल्या रीती असे पॅकिंग करतो. या पद्धतीने आपण संकलन करत असतो.
पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारचे चूर्ण आपल्या समोर आहेत. तर आता इथे समोर स्टॉलवरती आजी आहेत, त्यांना एक एक चूर्णाची संपूर्ण माहिती विचारूयात, म्हणजे त्याची वापर कसे करतात.
हे संधिवात आहे, म्हणजे सांध्यांना सूज येते, गुडघ्यांना सूज येते, त्याच्यावरती हे औषध आहे.
सांगा सांगा.
याची पावडर आहे ना, गुळाबरोबर ती घ्यायची आणि वरून दूध प्यायचं.
ओके.
हे वातावरील आहे, हे वातावरील म्हणजे काही काही नाम वात असतो, काही ना वातच असतो, त्याचा हा काढा करून घ्यायचा. 2 कप पाणी घ्यायचं आणि हे औषध अर्धा चमचा टाकायचं आणि काढ्यासारखं उकळून प्यायचं. आणि हे कायाकल्प आहे, ज्या म्हणजे महिलांना महिन्याला पाळी येत नाही, 2-2 3-3 महिने लागतात पाळीला, तर मग हे चूर्ण घेतलं ना तर महिन्याला कंटिन्यू त्याची पाळी येते. आणि हे उष्णतेवरील आहे, हे उष्णता कमी करण्यासाठी, शरीर करण्यासाठी हा
शरीरामधील उष्णता कमी करण्यासाठी याचा वापर कसा करायचा, कसा घ्यायचा, म्हणजे काढा करायचा.
काढाच करायचा आहे. हा, आणि हे पोट सफा, म्हणजे ज्यांचं पोट असं फुगूनच राहतं किंवा म्हणजे अन्न पचत नाही, तर मग त्याच्यासाठी हे कोमट पाण्याबरोबर ती 2 टप्पे घ्यायची.
वाहन क्रमांक MH 14 3667.
हे किडनी मुतखडा आहे.
मुतखड्यासाठी याचा वापर करू शकतो आपण.
हा, हे पचन शुद्धी आहे. म्हणजे अन्न म्हणजे पचन होत नाही त्याच्यासाठी.
कृपया कोणाची असेल ती प्रवेशद्वारावरच लागलेली आहे. कृपया आपण त्वरित त्या ठिकाणी जायचंय, गाडी काढून घेण्याची व्यवस्था करा.
हे गर्भधारण आहे, ज्यांना मूल होत नसेल ना त्याच्यासाठी ह्याचा काढा करून घ्यायचा आहे.
संबंधितांना विनंती आहे, कृपया आपण ती गाडी काढण्याची व्यवस्था करावी.
आणि हे कप खोकला म्हणजे ज्यांना कप होतो सारखा वारंवार त्याच्यासाठी आहे.
याच्यामध्ये नक्की काय काय मिक्स असतं?
हिरडा, हिरडा, बाळ हिरडा, गुळवेल,
3637 गाडी नंबर 3637 व्हाईट कलरची क्रेटा आहे त्या ठिकाणी.
गुळवेल
हे मुलतानी माती आहे.
कृपया कुणाची असेल त्यांनी कृपया काढून घेण्याची व्यवस्था करावी.
हे मधुमेह शुगरवरच आहे. हे शुगरचं आहे.
मधून शुगरसाठी याच्यामध्ये काय काय वापरले जातं?
ह्याच्यामध्ये ना हे 10 रुपयाला कॅल्शियम वाढण्यासाठी आहे हाडाची. ही ना पित्ताची आहे, मळबंद आहे, गुळाबरोबर घ्यायचं, वाढीचं काम करते.
याच्यामध्ये काय काय जातं?
रक्तबिबला टाकलंय, अर्जुन साल टाकले, हा अश्वगंधा टाकलाय.
अर्जुन साल.
हे पण रक्तवर्धकच आहे. हे मेधर हा हे म्हणजे चरबी कमी करण्यासाठी त्याचा उपयोग होतो आणि हे शक्तिवर्धक आहे.
चरबी होती का कमी?
हा मग खाल्ल्यावरती कमीच होणार ना.
कशात खायचं कशामध्ये खायचं?
पांढरी ढुकणी बाय अमरकंद आहे, हाडाचं कॅल्शियम वाढ.
ठिकाणी भेट देण्यासाठी आलेले आहे. या सर्वांना विनंती आहे.